मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाचा निकाल आज लागलेला आहे. तर जे काय इंटरव्ह्यूसाठी पात्र यादी आहे ती त्यांनी वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. तर पाहू शकता, सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवर यावं लागेल. वेबसाईटवर आल्याच्या नंतर बॉम्बे हायकोर्टाच्या अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी जे काही न्यू दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण रिझल्ट मिळतील. पहा, सुरुवातीला काय दिलेलं आहे यामध्ये, result of physical fitness and special skill test for the post of peon, म्हणजे या ठिकाणी या पोस्टचा रिझल्ट तुम्हाला या लिस्टमध्ये मिळेल. ही जर लिस्ट घ्यायची असेल तर टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ती लिस्ट दिसेल. पुढे पहा, list of candidates who are eligible for appearing viva, म्हणजे यामध्ये जे काय फक्त इंटरव्ह्यूसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर तिसरी, the schedule of viva eligible 407 candidates त्यांनी एलिजिबल केलेले आहे. कशासाठी? इंटरव्ह्यूसाठी. आणि यामध्ये वेळ, टाईम आणि ठिकाण सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, रिझल्ट लागलेला आहे आणि यामध्ये जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेले होते 22+. आता यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कोणत्या बेसवर मार्क टाकलेले आहेत सर्व सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहूया. पहा, ही लिस्ट तुमच्या समोर आहे आणि यामध्ये लिस्टमध्ये तुम्हाला दिसत आहेत, काय दिसत आहेत, त्या व्यक्तीला टाकलेले मार्क्स, कुणाला 5 टाकलेले आहेत, कुणाला 7.5 टाकलेले आहेत, कुणाला 3 टाकलेले आहेत. यामध्ये काय झालं होतं मित्रांनो, काही विद्यार्थ्यांच्या सकाळच्या शिफ्टमध्ये चाचणी झालेली होती शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता, काही विद्यार्थ्यांची दुपारून झालेली आहे, काही विद्यार्थ्यांची दुपारी झालेली, अशा पद्धतीने झालेली आहेत. आता यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वेटे दिसेल. काही जे काही 10-10 विद्यार्थ्यांचे गट पाडले होते त्यामध्ये काही गटामध्ये तुम्हाला दिसेल की ॲव्हरेज त्यांनी मार्क टाकलेले आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी पाहू शकता तुम्ही किती किती मार्क टाकले आहेत, ॲव्हरेज ॲज it is टाकलेले, जास्त फरक यामध्ये दिसत नाही. परंतु यामध्ये असे काही विद्यार्थी आहेत मित्रांनो, एक लेसन तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे की पहा, दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये ज्या व्यक्तीला 28 मार्क टाकलेले आहे, तुमच्या मतानुसार सिलेक्शन व्हायला पाहिजे होतं, परंतु 28 ज्या विद्यार्थ्याला मार्क आहे त्याला शारीरिक क्षमतेला केवळ मार्क किती टाकलेले आहेत, 2.5 मार्क टाकलेले आहेत. तर या विद्यार्थ्याला टोटल मार्क झालेत पहा 30.5 आणि कट ऑफ लागलेला आहे 31. ज्या व्यक्तीला टोटल थेरी आणि शारीरिक क्षमता विशेष अर्हता मिळून ज्या विद्यार्थ्याला 31 मार्क मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरव्ह्यूसाठी पात्र केले आहेत. हा विद्यार्थी देखील यामध्ये कट ऑफमध्ये बसलेला नाही. म्हणजेच असं सुद्धा होऊ शकते की तुम्हाला 30 पैकी 28 मार्क असताना देखील तुम्ही इंटरव्ह्यूसाठी काय नाहीत, पात्र नाहीत. तर आता कोणत्या बेसवर मार्क टाकलेले आहेत ते कुणालाही कळत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच बरेच काही मागील विद्यार्थी किंवा पिऊन वगैरे असतील त्यांनी सांगत होते की ड्रेसिंग कोड वगैरे असायला पाहिजे किंवा हेअर कटिंग असायला पाहिजे. ओके, अशा प्रकारचे जर तुम्ही गेले तर तुम्हाला त्यावर फोकस करून चांगल्या प्रकारचे मार्क मिळतील. परंतु अशा प्रकारचं मला तर काही यामध्ये दिसत नाही, कारण बरेच विद्यार्थी इन करून गेले होते मित्रांनो, बरेच विद्यार्थी इन करून गेले होते, त्यांना जास्त मार्क आहेत. काही विद्यार्थी सॉक्स घालून सुद्धा गेले होते, त्या व्यक्तींना देखील चांगले मार्क आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच असा एकही व्यक्ती नाही की ज्यांनी नोकरी नाही पाहिजे म्हणून तो उगाच मजाकसाठी गेलेला, असं तर होणार नाही. सर्वच व्यक्तींना नोकरी पाहिजे होती आणि सर्वच व्यक्तींनी इमानदारीने या ठिकाणी वर्क केलेलं आहे, काम केलेलं आहे, जे काही 10 ते 15 मिनिटं असतील. तर यामध्ये अशा प्रकारची लिस्ट आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता जे जे काही ग्रुप आहेत यामध्ये तुम्हाला तफावत थोडीफार आढळणार आहे, तुम्ही निरीक्षण करून पाहू शकता. पहा या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना ॲव्हरेजली मार्क मिळालेले आहेत ग्रुपमध्ये, ग्रुपनुसार या ठिकाणी पाहू शकता. विद्यार्थ्याला पहा या ग्रुपमध्ये मार्क आहेत 1 2 3 4 5 6, सलग 6 व्यक्तींना या ठिकाणी 10-10 आउट ऑफ मार्क त्यांनी टाकलेले आहेत. असंच जर तुम्ही थोडंसं पुढे गेला, आता हे जे काही विद्यार्थी सुरुवातीचे विद्यार्थी आहेत आणि सुरुवातीला यांचं काय झालेले, शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता झालेले. आता पाहूया ज्या व्यक्तींची एकदम शेवटी आणि दुपारी झाली होती त्यांना किती मार्क ॲव्हरेजली मिळालेले आहेत. आता पहा ज्या विद्यार्थ्यांचे दुपारी या ठिकाणी काय झालेले होते, शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता झालेले होते दुपारी म्हणजे 4च्या नंतर किंवा 3च्या नंतर. तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी पहा एकदम ॲव्हरेजली मार्क कमी आहे, 2, 3.5, 4, हायेस्टली जास्तीत जास्त तुम्हाला मिळेल 8.5 या ठिकाणी मार्क मिळतील. परंतु 8.5 पेक्षा अत्यंत कमी मार्क तुम्हाला जे काय शेवटी विद्यार्थ्यांची टेस्ट झाली होती यामध्ये तुम्हाला मिळेल एकदम ॲव्हरेजली. तर अशा पद्धतीने ॲव्हरेजली मार्क टाकलेले आहेत, मिळालेले आहेत. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं इंटरव्ह्यूसाठी पात्र केलेले आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये बरेच विद्यार्थी पात्र झालेले नाहीत. तर अशा पद्धतीने हा रिझल्ट लागलेला आहे आणि तुम्ही जर इंटरव्ह्यूसाठी पात्र झाला असेल तर कन्सल्टिंग म्हणून एक इंटरव्ह्यूमध्ये कशा पद्धतीने तयारी करायची प्रॉपरली गायडन्स करण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कशा पद्धतीने तयारी करून जायचे सर्व मार्गदर्शन केलं जाईल. आता इथून पुढचा जो तुमचा महत्त्वाचा टप्पा आहे मित्रांनो, इंटरव्ह्यू आहे. कारण इंटरव्ह्यूमध्ये देखील एकाच 3 विद्यार्थी बोलणार आहेत, बरोबर आहे, त्यापैकी 2 विद्यार्थी गळणार आहेत, त्याच्यामुळे एकच विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून इंटरव्ह्यूसुद्धा तुम्हाला तेवढंच चांगल्या पद्धतीने द्यायचा आहे. इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही कुठं कमी पडत असाल तर 100% सिलेक्शन तुमचं कमी होऊ शकतं किंवा बाद होऊ शकतात. कारण प्रत्येक स्पर्धा ही असं टोकावर येऊन बसलेली आहेत, कारण प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी नोकरी पाहिजे आहे. म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्टीची 100% तुम्हाला तयारी करावीच लागणार आहे. आणि इथून पुढचे अशाच प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आणि संपूर्ण तुम्हाला लिस्ट जर घ्यायची असतील, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ती लिस्ट डाउनलोड करू शकता. तसेच जर तुम्ही इथपर्यंत थांबलाच असेल व्हिडिओ बघत असताना तर शेवटी जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.